तर मित्रांनो, आता आम्ही रात्रीचे कुर्ले पकडू गेलेला असाव. तर गौरवनी पुढे गेलो हा, तुमका दाखवते व्हिडिओ. भाई, मला पहिली कोण भारी होती, आता कायच नाही राहुल. नाव काय जाम ना. हे बघा, कुर्ले पकडतात आता. हा, हे बारक्या पोर आहे रे, जाऊन दे काय.
बारक्या पोर कशाक धरतो?
लय बारक्या, मग जाऊन दे चल.
त्या समोरच्या भावाकडे.
बारक्या पोर आहे, एका सोडून देता आता. ते समोरच्या भागात जाता आता, दुसरी जागा बघता. होय काय असं पाणी जास्त पण आहे. मित्रांनो, तिकडे पुढे जातो. मगाशी मी होता ना ती काठी घेऊन काढत कुर्ले, त्या स्पॉटवरती जातो आता, कारण थंयच कुर्ले जाम. अकडे आम्ही इला लावतो, अकडे काय मग बारकी दिसली आणि पाणी पण जास्त होता. तर आता जाता पुढे, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज मजा येते. या नाईटला आम्ही कुर्ले पकडू गेला हैसून. मित्रांनो, अकडे जाता रानात ना, तुमका भेटतंय व्हाळात जाऊन.
स्पॉट गावतो.
चला मित्रांनो, आता व्हाळात आम्ही उतारला असा. हा बघा, असं एवढा पाणी झोत आहे. काही कुर्ले असते घरी गावतले अफाट कुर्ले. बघित राहा व्हिडिओत. नजर अशी अशी लागता कुर्ल्या बघू ना. दिसल्या आवाज दे रे. हा, दिसली आहे का एक? हे बघा, दोन हं? नाही, एक भवानी झालेली आहे आमची आता. अच्छा, चला जाऊया पुढे मित्रांनो. सुरुवात तर आमची झालेली आहे चांगली. हे बघा, चलतो.
वर जाऊ जाऊ नको सगळा.
गौरव, चांगली बॅटरी मार. मी पण हे बघतोय बॅटरी मारून, एक बारकी आणलंय बॅटरी.
न पेटणारी.
नाही पेट्टा, चांगली आहे. पाणी ढोपरामध्ये लागतं. हा बघा, पाणी ढोपऱ्या काय असा बघतोय. झाडकडीन तर कुर्ले असतले. दोघे पुढे चालले होत आणि आम्ही मगाच्या स्पॉटवरती इला. मगाशी आम्ही कुर्ले पकडलाव ना, तर आता इला असा. ते त्या थंय अजून एक गावली हा. हे बघा, हे बघा, हे बघा, साईज चांगली आहे. माका काही काय दिसत नाही. अरे त्या साईडीक जा, त्या साईडीक कुर्ले जाम. मी बघतोय की चिखलात काय हा काय ह्याच्यात झाडकटीत.
चल वर चढ.
थंय चल ना, थंय त्या थंय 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 ती नका तकडे अजून एक गावली असा, खंय जाऊन रवली ती बघा.
हे नाही जाऊ गावात रे पाण्यात.
ती बघा कशी काढता ती बघा. तीन झालेले आहेत कुर्ले. भाई कुर्ले असतील 100%. अरे असा काय
लावले काय रे?
असा ते अजून एक गावली मित्रांनो. दादल्या तकडे ग्राउंड मार ना त्या साईडीक.
थांब थांब.
अजून दिसली आता काय रे. ती पुढे येईल, जाऊन दे, बारकी आहे सोड.
त्याच्यावर धरूक गावत नाही रे बहिणी.
चला मित्रांनो, आता पुढे जाऊया आपण. मित्रांनो, त्या साईडचे कुर्ले पकडून झाले, आता पुढच्या साईडला जाता. हे बघा, हे बघा, मग मग काढत होतो, तुमका जागा चांगला ती मग अशी. हे मासे तर दिसतोच रात्रीचे.
हा बघ, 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 बघ.
हय मेले तो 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 दोनच दोन.
थांब रे, तो खालचो बघ की तू हा.
दोन टोळ मित्रांनो, दोन.
बघ. खाली जाऊ गाव.
मोठ्या साईजचे मित्रांनो दोन टोळ होत खतरनाक. हय कुर्ली एक होती रे मगाशी.
काय येत नाही मगाच चोखी बघ.
काय?
कुर्ली.
काय?
उतार उतार तसं.
हय गा आदले गावतले. अरे हय गावतले. ही भाई एक बारकी. चला मित्रांनो, आता आम्ही पुढे जातो, इकडे बघूया. हय मग दोन तीन होते कुर्ले. हय ते, हय ते खाची दाखव आदले मगाचे. हय ते थंय.
आता गावाचे नाही. असं उतार, मी हात धरतो. आधी हात फूस.
असं आता खाली उतारतो आम्ही. हे बघा, घेतलं काय रे? त्या कायसून एक त्यांना बघितलं ना, ती बघा.
उडी मारणार नाही. थांब, फायनात दे.
तर अजून एक गावली थंय. नाही गाव आहे ना, होता आहे ना, कमी आहे. अरे अंड्याच्या <laughs> उडी मारल्या धबाक करून. आता माझी पाळी आहे मित्रांनो उतराची. मी उतारले खाली. चला कुर्ले बघूया आता आपण. माझ्या बॅटरीत काय दिसत नाही. मी आणलेलं आहे. काय रे, मासो होतो
काहीतरी कॅन वाटतं रे बारकी घरी.
सूर्याचा.
वास मारता बघ.
तर आमच्या रात्रीच्या कॅना घालून जातात आणि सकाळी इले काय कुर्ले घेऊन जातात कॅनातले.
ही बघ, ही बघ. गेली.
नाही गेले ते.
ही हात घालून राहिला. आकडे धोतर सांभाळून जाऊ आता.
कशाक रे?
पडलो.
मासो मारता गौरव. पळालो.
बघ रे, खंय गेलो तो. मस्त मळी गेली घालून. दिसली तर कसली कुर्ली दिसतली आहे.
होय.
हो बघ, एक मोयो बसलो हा.
बरं मार मार एक मासो मारता आता हो बघा. मेलच खंय मारत.
काय कसं तलवार आहे ती. आणि परत.
चला पुढे बघता. तकडनं इतक्या अंतर आम्ही क्रॉस करून येला. पुढे बघूया. गावतात काय. टोळची साईज मोठी आहे. तो यांका टोळ दिसलेला यांका. टोळची साईज मोठी आहे. ह्या साईडला पाणी खूप आहे, त्यामुळे आमच्या तिकडे काय धरू गावत नाही कुर्ले. ह्या साईडला येतं. जास्त मासे नाही चढाकत रे ह्या पावसात. हो टोळ, हो टोळ. हो गाव गाव हो. मॅडम एवढं मारलं असतं, दोन तुकडे तरी केलं असतं. तुला दिसली आहे कुर्ली त्याका झोतीत. डोळे बघा कसे म्हणजे होत. एक नंबर. तुका तुका एकटी दिसता की नाही? माका अजून मला एका कुर्ली दिसत नाही या. परतलो.
तुझं पाय मध्ये मारता नाही कसं मी.
तो गेलो कल्टी मारून.
कंटावलो पण वाईट लागलेली ते त्याच्यात.
कल्टी मारून गेलो तो. अरे आमच्या ते पॅन्ट भिजत दिली. जरा पॅन्ट वरती करतोय मित्रांनो.
पुढे चल मग.
तर जरा वरच्या साईडने चल. तर पाणी खूप आहे. पाणी मित्रांनो लय झाला.
एक तर तू मार. मी आहे पाठी.
जरा टोळ दिसलो हय. ओके तू बघूया आता भेटता काय. गेलो काहीतरी वाटतं. गेलो.
वर चढ बहिणारी.
आहे नको का त्यातल्या पाणी खूप आहे. कोंडा हात केला कोंडा मेलो.
वरनं येता. तुका वरनं.
मित्रांनो, आम्ही वरनं जातो, थंय पाणी खूप हा, लोकांना जाता.
मुंबईत जातोय काय रे?
हो, 2 दिवसांनी जाते बाबा.
गावाचो पहिलो पाऊस बघू गेलो.
हो. मित्रांनो, किती कुर्ले गावलेत ते बघा, हे बघा.
कोणी सांगलं ना?
एवढे कुर्ले गावलेत आज रात्रीचे. देता होते एका माणसाक. हे बघा, एक बस झाले त्यांना. आणि आता मी हय व्हिडिओचो एंड करतोय, तर चला बाय.